आंतरराष्ट्रीय मल्लखांब प्रशिक्षक उदय देशपांडे यांना भारतीय खेळातील मल्लखांब खेळाची लोकप्रियता वाढवण्यासाठी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल प्रतिष्ठेचा असा पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. एकाहत्तर वर्षांच्या देशपांडे यांना आतापर्यंत सुमारे बावन्न देशांमध्ये हा खेळ खेळण्याची संधी मिळाली. हा पुरस्कार पारंपरिक खेळांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या बाळंभट्ट देवधर, जुम्मादादा माणेकराव यासारख्या मार्गदर्शकांना समर्पित करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रामुख्याने मलखांब हा आपला एतद्देशीय अस्सल पारंपरिक मराठमोळा खेळ आहे आणि या खेळाला आज पद्मश्री मिळणं हे एक मोठी अचीवमेंट आहे. शरीराच्या प्रत्येक भागाला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त व्यायाम देणारा तो एक जगातला एकमेव क्रीडा प्रकार आहे. आणि कोणत्याही खेळामध्ये आवश्यक असणाऱ्या मूलभूत शारीरिक कुवती, strength, stamina, speed, endurance, flexibility, neuromuscular coordination, confidence, courage या सगळ्या गोष्टी मलखांबावरती खूप चांगल्या प्रकारे वाढवल्या जाऊ शकतात. त्यामुळे आपल्याला मलखांबाचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे. एक समर्थ भारत, सशक्त भारत बनवण्यासाठी मलखांबाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.